मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये चक्राकार वाऱ्याची स्थिती पाहायला मिळते आहे. यामुळे उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा जोर सकाळी काही वेळ टिकून राहण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशाला लागून असलेल्या भागात काल पावसाचा जोर राहिला होता, तर आजही पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात टिकून राहील. ऑफशोअर ट्रफ हळूहळू कमकुवत होऊ लागली आहे. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेशातून बंगालच्या उपसागरात विस्तारलाय. परंतु येत्या दिवसात हा पट्टा उत्तर भारताकडे सरकेल, ज्यामुळे राज्यात पावसाचा खंड सुरू होण्याचा अंदाज आहे. साप्ताहिक अंदाजानुसार राज्यात पावसाचा जोर कमी होणार आहे. अरबी समुद्रातील मान्सूनची शाखा देखील कमकुवत होताना दिसते. सध्या 9:15 वाजताच्या सॅटेलाइट प्रतिमेनुसार नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तरेतील भागात चांगल्या पावसाचे ढग दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात हलका पाऊस, नाशिकच्या उत्तर हलक्या भागात पावसाचे ढग आहेत. किनारपट्टीला कोकण आणि घाटमाथ्याच्या आसपास हलका ते मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. तसेच पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागात थोड्याफार पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. मराठवाडा विभागात सूर्यदर्शन होऊ लागलेलं आहे. या आठवड्यात राज्यात बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पावसाचा जोर कमी होईल. येत्या 24 तासामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या उत्तरेकडील भागात पावसाचा अंदाज आहे. त्याला लागून असलेल्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि अमरावतीच्या दक्षिणेकडील भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. घाटमाथ्याच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. कोकणात हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या आसपास हलका ते मध्यम पाऊस राहील, तर इतर भागात मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे. सूर्यदर्शन आजपासून होईल आणि आठवड्यात जवळपास राज्यात पाऊस कमीच असेल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.